ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. गीतेच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग पहिला. थोडी पार्श्वभूमी. संजयाची दिव्य दृष्टी. संजयाला व्यासांनी दिव्य दृष्टी दिली होती. युद्ध सुरू झाल्यावर दहा दिवसांनी जेव्हा भीष्म पितामह शरपंजरी पडले तेव्हा संजय रणांगणावरून ती हकीकत सांगण्यासाठी धृतराष्ट्राकडे आला. भीष्म शरपंजरी पडल्याचे ऐकून धृतराष्ट्राला दुःख झाले. त्याने संजयाला कुरुक्षेत्रावरील सर्व वृत्तांत सांगण्याची विनंती केली. तेव्हा संजय धृतराष्ट्राला रणक्षेत्रावरील वृत्तांत सांगण्या अगोदर आपल्याला मिळालेल्या दिव्य दृष्टीविषयी सांगत आहे. तो म्हणतो, व्यासांच्या कृपाप्रसादाने मला उत्तम दिव्य ज्ञान प्राप्त झाले आहे. इंद्रियातीत विषय सुद्धा मी या दिव्य दृष्टीमुळे प्रत्यक्ष जाणून घेऊ शकतो. लांबूनच सर्व काही ऐकण्याची शक्ती, दुसऱ्याच्या मनातील गोष्टी जाणून घेण्याचे सामर्थ्य, भूतकाळाचे व भविष्यकाळाचे ज्ञान, शास्त्राच्या विपरीत आचरण करणाऱ्या मनुष्यांच्या उत्पत्तीचे ज्ञान, आकाशात चालण्या फिरण्याची शक्ती मला प्राप्त झालेली आहे. तसेच युद्धाच्या वेळी या शक्ती सामर्थ्यामुळेच मला कोणतेही अस्त्रशस्त्रांचे प्रहार लागू शकत नाहीत. आता या वचनावरून लक्षात येईल की संजय राजवाड्यात बसून टीव्हीवर पाहिल्यासारखं युद्ध पाहत नाहीये, तर तो दहा दिवस प्रत्यक्ष रणांगणावर होता व रणक्षेत्रातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये कुठे काय चाललेलं आहे त्याची माहिती त्याला व्यासांनी दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे मिळत होती आणि तीच हकीकत तो आता धृतराष्ट्राला सांगत आहे. युधिष्ठिर व अर्जुन. महाभारतातील भीष्म पर्वात तेराव्या अध्यायापासून भगवद्गीता पर्व सुरू होते, तरी प्रत्यक्ष गीता पंचवीसाव्या अध्यायापासून सुरू झालेली आहे. तेराव्या अध्यायात भीष्म शरपंजरी पडल्याची वार्ता घेऊन संजय धृतराष्ट्राकडे येतो व संजयाला धृतराष्ट्र त्या दहा दिवसातील युद्धाची हकीकत विचारतो. मग युद्धाच्या तयारीपासूनचा सर्व वृत्तांत, दोन्ही सैन्यांची व्यूहरचना, विजय प्राप्त होण्यासाठी अर्जुनाने केलेले दुर्गादेवीचे स्तवन हा सर्व भाग तेरा ते चोवीस या अध्यायामध्ये आलेला आहे. त्यात एकविसाव्या अध्यायात कौरवांची विशाल सेना पाहून युधिष्ठिरालाच प्रथम विषाद वाटलेला आहे. भीष्मांच्या अधिपत्याखाली अभेद्य व्यूह रचून उभ्या असलेल्या सेनेचा आपण कसा काय पराभव करू शकू अशी त्याला चिंता आहे. आणि अर्जुनाने त्याला आश्वासन देताना म्हटलं आहे की न तथा बलवीर्याभ्याम जयंती विजिगीषवः यथा सत्यानृशंसाभ्याम धर्मेणैवोद्यमेन च.
विजयाची इच्छा करणारे विजयाची इच्छा करणारे शूरवीर सत्य, सज्जनता, धर्म व उत्साह यांनी शत्रूवर विजय मिळवतात. केवळ बळ व पराक्रम यांच्या सहाय्याने विजय मिळवत नाहीत. त्याने पुढे सांगितले आहे की नारदादींनी सांगितले आहे की यतः कृष्णस्ततो जयः, जेथे कृष्ण आहे तेथे विजय आहे. श्रीकृष्ण हे सनातन पुरुष म्हणजे परमात्मा आहेत. तेव्हा श्रीकृष्ण आपल्या बरोबर असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याचं कारणच नाही. पण प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात करायच्या वेळी भीष्म द्रोणांना पाहून मात्र अर्जुनच हातपाय गाळून बसला. भीष्म पितामह आणि शिखंडी. भीष्म म्हणजे शांतनूला त्याची प्रथम पत्नी गंगा हिच्यापासून झालेला पुत्र. त्याचे नाव देवव्रत. गंगा निघून गेल्यानंतर जेव्हा शांतनूला दुसरा विवाह निषाद राजाची मुलगी सत्यवती हिच्याबरोबर करायचा होता, तेव्हा निषाद राजाने सत्यवतीच्या मुलाला राज्य मिळाले पाहिजे अशी अट घातली होती. तेव्हा निषाद राजासमोर देवव्रतानं प्रतिज्ञा केली होती की मी आजन्म ब्रह्मचारी राहीन व सत्यवतीच्या मुलालाच राज्य मिळेल. अशी मोठी कठीण म्हणजे भीष्म प्रतिज्ञा त्यानं केली. तेव्हा त्यांचं नाव भीष्म असं पडलं. शिखंडी म्हणजे पूर्वजन्मीची काशीराजाची कन्या अंबा. काशीराजाने जेव्हा आपल्या अंबा, अंबिका आणि अंबालिका या तीन मुलींचे स्वयंवर रचले तेव्हा सत्यवतीचा पुत्र विचित्रवीर्य याच्यासाठी भीष्माने या तीन कन्यांना जिंकून आणलं होतं. अंबेने विचित्र वीर्याबरोबर विवाह करण्यास नकार दिला, कारण तिने शाल्व राजाला मनोमन वरलेले होते. हे ऐकल्यावर भीष्माने अंबेला सन्मानाने शाल्व राजाकडे पाठवले. परंतु भीष्माने जिंकले जिंकून नेलेली असल्यामुळं शाल्वाने तिचा स्वीकार केला नाही. तेव्हा परशुरामांनी अंबेकरता मध्यस्थी केली व भीष्मांना तिचं वरण करण्यास सांगितलं. पण आपण प्रतिज्ञा केली असल्यामुळे त्यांनी अंबेशी विवाह करण्यास नकार दिला. तेव्हा अंबेने भीष्मवधासाठी कठोर तपस्या केली व नंतर अग्निप्रवेश केला. पुढच्या जन्मी ती द्रुपदाची मुलगी म्हणून जन्मली. तिचा जन्म भीष्मवधासाठीच होता. पण द्रुपदाने तिला मुलासारखे वाढवले व पुढे एका यक्षाकडून तिने पुरुषत्व प्राप्त केले. म्हणून शिखंडी पूर्वी स्त्री असल्यामुळं शिखंडीला न मारण्याची भीष्मांची प्रतिज्ञा होती. अर्थस्य पुरुषो दासः. भीष्मांसारख्या थोर व उदात्तशील असणाऱ्या कुरुवंशातील सेनानीने सत्कार्याकरता न लढता दुर्योधनाची बाजू घेऊन का लढावं? दुर्योधनाच्या सेवेत आपला देह का ठेवावा? ही गोष्ट नक्कीच उद्वेगजनक आहे. पुढे भीष्म, द्रोण व कृप यांनी अर्थस्य पुरुषो दासः असं म्हणून आपण दुर्योधनाच्या बाजूने लढण्यास विवश आहोत असं उत्तर युधिष्ठिराला दिलं होतं.
त्यापैकी द्रोण व कृप हे दुर्योधनाचे मिंधे होते, त्याच्याकडे नोकरी करत होते. त्यामुळे त्यांच्या बाबतीत अर्थ या शब्दाचा धन हा अर्थ बरोबर आहे, पण अर्थ शब्दाचे हेतू, ध्येय, इच्छा, निमित्त, वस्तू, पदार्थ असे अनेक अर्थ आहेत. भीष्म हे धनाने दुर्योधनाचे दास नव्हते, तर त्यांनी जे तारुण्यातच व्रत स्वीकारलं होतं त्याचे दास होते. आणि भीष्मांनी दुर्योधनाचा पक्ष हा धृतराष्ट्राच्या आज्ञेने स्वीकारलेला होता. त्यांची हस्तिनापूरच्या राज्याशी एकनिष्ठता होती. त्यामुळं भीष्म हे महायुद्धामध्ये दुर्योधनाच्या बाजूने लढण्यास उभे राहिलेले आहेत. भगवद्गीतेतील दोन जोड्या. व्यासांनी पहिल्या अध्यायात दोन जोड्या रंगवलेल्या आहेत. कौरवांच्या बाजूला भीष्म व दुर्योधन ही एक जोडी आहे, तर पांडवांच्या बाजूला श्रीकृष्ण व अर्जुन ही दुसरी जोडी आहे. दुर्योधनाचे समग्र चरित्र पाहिले तर दिसून येते की दुर्योधन नित्य कृष्ण कारस्थानात घडलेला आहे, तर भीष्माचार्य हे कुरुवृद्ध, ज्येष्ठ, आपल्या पराक्रमाने व शीलाने आदरणीय असं व्यक्तिमत्व आहे. एकाची धार्मिक नीती पार लयाला गेलेली, तर दुसऱ्याची धार्मिक नीती त्रिभुवनाला वंद्य वाटणारी. पण भीष्म दुर्योधनाचा सेवक म्हणून उभे राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे दुर्योधन पराक्रमाच्या दृष्टीने भीष्मांच्या पासंगालाही पुरणारा नाही. अठरा दिवस चाललेल्या महाभारतीय युद्धात दहा दिवस भीष्मांनी सेनापती पद भूषवले आहे, यावरूनच त्यांच्या पराक्रमाची आपल्याला कल्पना येते. तर इकडे पांडवांच्या सैन्यात अर्जुन पराक्रमी शीलवान असा आहे, तर भगवान श्रीकृष्ण त्याचे सेवक झालेले आहेत. पराक्रमाच्या दृष्टीने श्रीकृष्ण व अर्जुन तुल्यबळ आहेत. भीष्म दुर्योधनातील हे अंतर पाहता श्रीकृष्णार्जुनातील अंतर आल्हाददायक वाटतं. भीष्म दुर्योधनाच्या अन्याय्य बाजूला उभे राहिले ते धृतराष्ट्राची आज्ञा म्हणून, तर श्रीकृष्ण अर्जुनाच्या न्याय्य बाजूला उभे राहिले ते आपल्या भक्ताची इच्छा व भक्तावरील प्रेम म्हणून. पांडवांना त्यांनी आपल्या धर्मस्थापनेच्या कार्यात हाताशी धरलेले आहे. केवळ समाजहित एवढी एकच गोष्ट त्यांना महत्वाची वाटते. एखाद्या भूप्रदेशाशी निष्ठा ठेवणाऱ्या भीष्मांपेक्षा श्रीकृष्णांचा उदात्त हेतू आपल्या मनाला भावून जातो. आता गीतेच्या पहिल्या अध्यायाचं आशयाच्या दृष्टीने समालोचन आपण उद्या पाहू.